तर रामराम मंडळी, मला व्हिडिओ वगैरे काही करायचं नव्हतं, पण खूप लोक एक रील शेअर करतायत. आता रिसेंटमध्ये जे चालू आहे रंडी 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 हॅशटॅग प्राऊड रंडी, त्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय. माझा मुद्दा फक्त एवढाच आहे की भाई तू करते कर, पण तू जे करते आहे ना ते स्वतःहून कर, लोकांना सपोर्ट हे नको बोलू तू. आणि जर तुला लोक सपोर्ट करतायत ना, तू एज बघ लोकांची. ब्रो, तू पंधरा वर्षाच्या मुलगीची तू स्टोरी टाकते आणि तू काय बोलते, जशी तुम्ही स्टोरी बघू शकता, काय बोलते की ठीक आहे, one of the baby girl झाली तुमच्या ग्रुपमध्ये सामील. मला फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे की तू तिला बोलायला पाहिजे होतं की ब्रो तुझी एज छोटी आहे, तर तू ह्या सगळ्यामध्ये नको पडू, तुला काही गरज नाही बाबू, तू आपलं कॉलेज वगैरे जे तू स्कूल कॉलेज करते ते तू कर, ह्या असल्या सगळ्या नादामध्ये लागू नको. बट तुला पण लय खास आहे. काय केलं, तिची स्टोरी टाकून अजून मोटिवेट केलं तिला. हे खरंच गरज होती का? मोटिवेट करण्यापेक्षा ना त्यांना समजव की पिल्ल्यानं तुमचं अजून वय नाही. आणि मित्रांनो, एक चुकतंय आपलं, चुकतंय की आपण असल्या लोकांना सपोर्ट करतोय. भाई कशाला? तिचे फॉलोअर बघितले आता, आत्ता रिसेंट मी बघितलं पाचशे वीस के फॉलोअर आहेत तिचे. Bro six point eight million views जात आहेत. असेच नाही जात, आपण शेअर करतोय, कमेंट करतोय आपण. चला काय काय लोक तर मस्करी करतायत, मजाक करतायत तिचे व्हिडिओ बनवून. पण मला एक गोष्ट सांगा, हे कॉन्टेंटचा प्रकार आहे का हॅशटॅग रंडी? रंडी हे एक नाव होतं, हे एक फॉरेन नाव आहे, त्याचा आपण अर्थ वेगळा केला, ठीक आहे. पण आता हॅशटॅग प्राऊड रंडी चालू करणं खरंच गरज होती का? आणि चला ठीक आहे, काळानुसार तुम्हाला फेम पाहिजे, तुम्ही फेम मिळवताय, पण लहान मुलांना ऍड करणं चुकीचं आहे. तुमचं काय मत आहे सांगा, आणि खरखर असल्या लोकांना आपण फॉलो केलं पाहिजे का ते सांगा. माझी एक स्कूल फ्रेंड आहे, ती पण तिला फॉलो करते, लाईक लिटरली. नको करू कोणी, तुम्ही पण नका करू प्रो. एकच गोष्ट लक्षात ठेवा, हे प्राऊड रंडी बंद करायचं आहे ना, सरळ अनफॉलो करून रिपोर्ट करा. प्रो एंटरटेनमेंट काय भेटणार नाही, तिला फेम भेटणार आहे, आपला काय फायदा आहे? तुम्हाला जर करायचंच आहे ना तर काहीतरी चांगलं करा, पण असले लोकांच्या नादाला लागू नका. मी पण रिपोर्ट करतो, तुम्ही पण रिपोर्ट करा आणि त्या आय डीज बंद करून टाका. आपल्याला प्राऊड रंडी मोमेंट नको आहे. रामराम मंडळी, एकच विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की हे जे पण काय पण चालू आहे ना, बंद करून टाका. तुमचं मत कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि काय केलं पाहिजे ते पण सांगा. रामकृष्ण हरे, श्री स्वामी समर्थ.